सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी गावात अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. गावातील कन्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन मुलीवर गावातीलच एका तरुणाने बलात्कार केला आहे. घटना सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बलात्कार केल्यानंतर संबंधित तरुणाने पीडितेचे अश्लील व्हिडिओ शूट केले आणि व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी दिली. एवढंच नाही तर हे प्रकरण कोणाला सांगितल्यास तुझ्या वडिलांना जीवे मारण्याची उघड धमकी दिली. तो तरुण इथवरच न थांबता त्याने माझ्या मित्रांसोबतही संबंध ठेव असं सांगितले होते. या त्रासाला कंटाळून त्या अल्पवयीन मुलीने राहत्या घरातच गळफास घेत आत्महत्या केली. या संवेदनशील घटनेची तक्रार पोलिसांनी नोंदवली नाही. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवला जात नाही तोवर मृतदेह ताब्यात घेतला जाणार नसल्याचं ग्रामस्थ म्हणाले. अखेर ग्रामस्थांनी गुन्हा दाखल करण्याबाबतच्या मागणीने जोर धरला. त्यानंतर संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला. अल्पवयीन मुलीवर बलात्कार होऊनही नराधमांवर पोक्सोअंतर्गत गुन्हा दाखल केला नव्हता. ग्रामस्थांनीच एकूण चारपैकी दोन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यापैकी इतर दोघेजण फरार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. संबंधित तरुण हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असल्याची माहिती वृत्तमाध्यमांनी दिली आहे. तसेच त्यांच्या मागे कोणीतरी राजकीय वरदहस्त असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. ग्रामस्थांनी आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिल्याने ग्रामस्थ पोलिसांवर चांगलेच संतापले आहेत. दरम्यान याच प्रकरणात अल्पवयीन तरुणीबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आत्महत्या केलेल्या पीडित अल्पवयीन मुलगी एक चांगली क्रीडापटू होती. तिचे इंडियन आर्मीत जाण्याचे स्वप्न होते. मात्र तिच्यासोबत जे काही घडलं आहे त्यामुळे होत्याचं नव्हतं झालं आहे. तसेच तिच्या स्वप्नांचा चक्काचूर झाला आणि या घटनेनं आता सांगली हादरून गेली आहे. शहरी भागाप्रमाणेच आता ग्रामीण भागातही अशाच घटना घडताना दिसत आहेत. त्यातच अशा घटनांची दखल पोलीस प्रशासन घेत नसल्याचं हे प्रकरण उत्तम उदाहरण आहे.